पंढरपूरला एक अतिशय चांगली वैद्यकीय परंपरा गेल्या 100 वर्षापासून अधिक पासूनची आहे. म्हणजे एक पूर्वी सरकारी दवाखाना होता, त्या काळापासून या पंढरपूरमध्ये अगदी डॉक्टर बेनारे, डॉक्टर काळे, श्रीखंडे, काणे, भोपटकर, निवर्गी अशी जुनी मंडळी होती. बिडारी डॉक्टर त्याच्या अगोदर होते, फडके डॉक्टर त्याच्या अगोदर होते. म्हणजे ही जुनी मंडळी त्या काळामध्ये होती. डॉक्टर हिंगमेरे होते, अशी मंडळी. आणि त्यावेळेस एक फॅमिली डॉक्टर हा एक प्रकार होता. आणि मला आठवतं की लहानपणी गेल्यानंतर डॉक्टरकडे गेले की काय झालं तरी एक इंजेक्शन द्यायचे आणि ती लाल औषध असायचं, बाटली असायची, त्याला 3 रेघा वडलेल्या आणि सकाळी एक डोस, संध्याकाळी एक डोस, दुपारी एक डोस, आणि तेवढे घेतले तरी माणसाला बरं वाटायचं. असा तो कालखंड होता. परंतु जसं जसं विज्ञान पुढे होत गेलं तसं वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक नवीन नवीन शोध लागले आणि त्याचा फायदा या माणसाच्या आयुष्यावरचं आयुष्यमान वाढण्याकरता झाला. मग मेंदूचा डॉक्टर वेगळा झाला, डोळ्याचा डॉक्टर वेगळा झाला, हृदयाचा वेगळा झाला, किडनीचा वेगळा झाला, फुफ्फुसाचा, आतड्याचा, एक नाही भाग असा नाही, म्हणजे केसाचा सुद्धा डॉक्टर झाला. म्हणजे अशा पद्धतीनं या विज्ञानाचा उपयोग माणसाच्या आरोग्याचं चांगलं आरोग्य ठेवणं, त्याचं वयोमान वाढवणं याच्याकरता होतोय. त्यामध्ये डोळा हा सुद्धा अत्यंत महत्वाचा विषय आहे. कारण आता आपण इथं बघतो की इथे एक आमची अंधशाळा आहे, तिथे 40, 50, 60 मुलं त्या शाळेमध्ये असतात. एवढं जग सुंदर आहे, आपण सगळं बघतो, पण तिथे गेल्यानंतर आपल्याला अंतर्मुख करावं लागतं आणि त्या ठिकाणी आपल्याला जाणीव होती की परमेश्वरानं आपल्याला दोन डोळे दिले. त्या मुलांचा काही दोष नाही, तर ते दृष्टीहीन आहेत, त्यामुळे जगामध्ये एवढंच सगळं आहे, त्यांना संवेदना आहेत, सगळं आहे, मन आहे, त्यांना भावना आहेत, पण ते बघू शकत नाही. त्यामुळे खरं म्हणजे परमेश्वराचा आपण आभार व्यक्त केले पाहिजेत की आपल्याला हे सुदृढ शरीर दिलं, पण या शरीराची निगा कशी राखावी याचं ज्ञान मात्र आपल्याला होत नाही. आणि मग त्यातून अनेक आजार उद्भवतात, रोग उद्भवतात. पूर्वी मोतीबिंदूचं ऑपरेशन म्हणल्यानंतर माणसं घाबरायची, परंतु आता अतिशय सोप्या पद्धतीनं कुठलाही त्रास न होता मोतीबिंदूचं, काचबिंदूचे असे ऑपरेशन होतात. पण त्याच्या पुढे जाऊन विश्वजितनं सुपर स्पेशालिटी केलेली आहे आणि भोपळाचं त्यानं स्पेशलायझेशन केलेलं आहे. म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी सुपर स्पेशालिटी झाली आहे. दाताचा डॉक्टर असेल तर खालच्या दाताचा वेगळा, वरच्या दाताचा वेगळा, उजवीकडच्या दाताचा वेगळा, डावीकडच्या दाताचा वेगळा, डोळ्यात गेलं तर पडद्याचा वेगळा, बुबुळाचा वेगळा, पापणीचा वेगळा, असे खूप प्रकार आहेत. त्यामुळं लोकांपुढे सुद्धा संभ्रम असतो. अशा परिस्थितीमध्ये या पंढरपूरची एक विश्वासार्हता वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे. दुर्दैवानं म्हणावं लागतं की आता नवीन सगळ्या क्षेत्रामध्ये चुकीचे पायंडे पडत चालले, पण त्या ठिकाणी विश्वजितनं यामध्ये आपलं योगदान करत असताना या समाजाला आणि पंढरपूरकरांना चांगली सेवा द्यावी, तुमची भरभराट व्हावी म्हणणं कुठल्या दवाखान्याची म्हणलं तर माणसं अधिक आजारी पडावी असा त्याचा अर्थ घेतला जाईल, पण ही सेवा आहे. माणसं आजारी पडणारच आहेत, त्याला आजार होणारच आहेत. त्याच्या वेदना कमी करण्याची सामर्थ्य त्या डॉक्टर मंडळींच्या हातामध्ये असतं आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने द्यावं अशाच पद्धतीची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.